नवरात्रोत्सव विशेष भागात आपण मुंबईतली देवीची मंडळं फिरतोय. आज आपण आलेलो आहोत खेतवाडीची 12वी क्रॉसलेन येथे खेतवाडीची आईला भेट द्यायला. तर खेतवाडीची आई या मंडळात आपण आलेलो आहोत आणि या मंडळाचं यंदाचं 42वं वर्ष आहे. इथे आपण 35 फूट उंच देवीची मूर्ती पाहू शकतोय आणि ही 35 फूट उंच सर्वात मोठी, महाराष्ट्रातली सर्वात उंच देवीची मूर्ती आहे. यंदाचं देवीचं रूप हे युद्ध करायला निघालेल्या सिंहावर आरूढ अशा देवीचं रूप आहे आणि या देवीच्या रूपाविषयी आणि या मंडळाविषयी आपण आपल्यासोबत या मंडळाचे पदाधिकारी आहेत प्रशांत पोटे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर यंदाची थीम काय आहे आणि या मंडळाचा इतिहास काय आहे?
गेले 2 वर्षापासून आपण इथे मूर्तीची सुरुवात केलेली, ती छोटी मूर्ती होती. पहिला आम्ही गरबा बसवत होतो, त्यानंतर मोठी मूर्ती आणायला सुरुवात केली आणि ती 2 फुटावरून 5 फुटावरून ती आज गेल्या वर्षी आमची 32 फूट होती आणि यावर्षी ती 36 फुटावरती मूर्ती आरूढ आहे, आपल्यासमोर आहे ती. आणि सर्वप्रथम मी आपल्या जय महाराष्ट्र चॅनलचे आभार मानतो, आपण आलात आणि आमच्या देवीची तुमच्या माध्यमातून जी काही तुम्ही प्रसिद्धी करता त्याबद्दल आपले आभार. आणि आमचं यावर्षीचं थीम असं आहे की यंदा जे आपण बघितलं तर गेले 2-3 महिन्यापासून आपण ज्या केसेस होतात आहे, म्हणजे बदलापूर प्रकरण असेल किंवा कोणी आत्महत्या करत आहे ह्या गोष्टीला कंटाळून, तो जो प्रकार ह्या ठिकाणी आज महाराष्ट्रात घडत चालला आहे आणि आजच्या युगातला कलयुगातला जो राक्षस आहे तो माणूस आहे, तो कलयुगातला राक्षस आहे तो माणूस आहे आणि त्याच्या हातातून त्याच्याकडून ज्या वृत्ती होतात त्या चुकीच्या, त्यातून आम्ही एकच मेसेज देतो की ही देवी जी आपली महिषासूर मर्दिनी आई आहे ती युद्धाला चालली आणि आज असं झालं आहे की देवीचं जे वाहन आहे सिंह, त्याने देखील युद्धरूपी एक रूप घेतलं आहे, जेणेकरून त्याच्या हातामध्ये आम्ही गदा आणि परशु दिला आहे. कारण की आम्ही देवीला हेच सांगणं आहे आमचं की आत्ताच्या ज्या कलयुगात जी लोकं आहेत, जी तरुण पिढी आहेत आणि जे सोशल मीडिया जो व्हायरल होतो आहे त्यांच्या माध्यमातून लोकांचं जे चुकीचं वागणूक होते ते कुठेतरी कंट्रोलमध्ये यावी आणि देवीने त्यामध्ये प्रत्यक्षात देवीच्या रूपात जनसामान्यामध्ये त्याचं चांगल्या प्रकारे प्रसारण व्हावं की तुम्ही आज हे जे काही चाललं आहे ते कुठेतरी त्याला बंद आलं पाहिजे, आला पाहिजे, कायदा आणि सुव्यवस्था त्यासाठी सुव्यवस्थित झाली पाहिजे, हीच आई भवानी चरणी आमची प्रार्थना.
तर खेतवाडीची आई या मंडळात आपण आलेलो आहोत आणि आपण 35 फुटी देवी पाहतोय. अष्टभुजा असं तिचं रूप आहे आणि युद्ध करायला निघालेल्या सिंहावर आरूढ ही देवी आहे.
आत्ता ज्या काही बलात्काराच्या घटना होत आहेत किंवा स्त्रियांवर अत्याचारांच्या घटना होत आहेत त्याला आळा घालण्यासाठी यंदाची यांची थीम आहे. आपण अशाच आणखी मंडळांना भेट देणार आहोत आणि तिथल्या देवीचं रूप काय आहे ते जाणून घेणार आहोत, त्यांची थीम काय आहे तेही पाहणार आहोत. तर त्यामुळे पाहत राहा जय महाराष्ट्र. अशाच मंडळांना आपण भेटी देऊया. मी अदिती तरडे, कॅमेरामॅन ललित चौधरीसह Jai Maharashtra News, मुंबई.